झालेला आहे. ज्याप्रमाणे फटाके वाजले त्याप्रमाणे उभं राहून टाळ्या वाजले पाहिजे. या ठिकाणी आपल्या पद्मशाली समाजातर्फे माननीय संग्राम भैया जगताप यांचे आपल्या अहिल्यानगरचे माननीय लाडके आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना विनंती, जोरात स्वागत झालं पाहिजे संग्राम भैयांचं.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून.
या ठिकाणी समीरनगर हाऊसिंग सोसायटी समीरनगरचे चेअरमन कोडम शंकर हिमोल साहेब आणि त्यांचे सर्व ट्रस्टी पाठिंबाचे पत्र देताना संग्राम यांना हेमूल साहेब आले, पत्र देत आहे ना? ओके. तसेच अयोध्यानगर पाईपलाईन रोड पिस्तबाग येथील रहिवासी दत्तात्रय न्यालपिल्ली साहेब, रावसाहेब कटिले, त्र्यंबक साबळे हे आमदार भाई सत्कार करणार आहेत. सभा पाईपलाईन रोड हेमूल साहेब, हेमूल साहेब.
काय म्हणताय?
कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये. या ठिकाणी सुरुची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांनी जेवण केल्याशिवाय कोणी घरी जाऊ नये.
सर्व सन्मान्य व्यासपीठावर थांबा. छोटू, फोटो काढा तुम्ही. सगळे एक मिनिट, आज फोटो काढायचा आहे.
मार्कंडे महामुनी की जय! मार्कंडे महामुनी की.
संग्राम भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा, भाजपा महायुतीचा, मार्कंडे महामुनी की, मार्कंडे महामुनी की.
आम्ही महायुतीला पाठिंबा दिला, संग्राम भैया जगताप यांना. आमच्या सर्व समाज पद्मशाली सर्व समाज बांधव आम्ही संग्राम भैयांना पाठिंबा दिलेला आहे.
जय शिवराय, जय मार्कंडे. आज अहिल्यानगरमध्ये अखंड पद्मशाली समाजामार्फत श्री मार्कंडे मंदिर, गांधी मैदान या ठिकाणी दिवाळीनिमित्त संपूर्ण पद्मशाली समाजामार्फत स्नेह मेळावा आणि सहभोजनाचा सुरुची भोजनाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आज या कार्यक्रमामध्ये आम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांना निमंत्रित केलेलं आहे. आज संपूर्ण समाजामार्फत संपूर्ण समाज मार्कंडे मंदिर, गांधी मैदान या ठिकाणी एकत्र येऊन संपूर्ण समाज आज अहिल्यानगर येथील अखंड पद्मशाली समाजामार्फत आमदार संग्राम भैया यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. आज आमचा संपूर्ण समाज संग्राम भैयांच्या पाठीशी उभा आहे. तसेच येत्या 2 दिवसात 20 तारखेला जी निवडणूक आहे त्या दिवशी मतदान आहे. मी नगर शहरातील संपूर्ण जनतेला आवाहन करतो, पद्मशाली समाजाला आवाहन करतो की आज येत्या 20 तारखेला अनुक्रमांक नंबर 4 संग्राम अरुणकाका जगताप, चिन्ह घड्याळ या बटनावर बटन दाबून 1 लाख मताच्या लीडने संग्राम भैयांना निवडून द्यावे ही ईश्वरचरणी प्रार्थना, श्री मार्कंडे चरणी प्रार्थना. जय शिवराय, जय मार्कंडे, जय हिंद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.